नमस्कार, मी सुनीता. बाहेर छान पाऊस पडत आहे आणि अशा वातावरणात सर्वांनाच काहीतरी छान चमचमीत खायची इच्छा होते, म्हणून मी आज बाहेरून कुरकुरीत व आतून खुसखुशीत छान असे कोबीचे मंचुरियन बनवणार आहे. हे मंचुरियन बनवायला खूप सोपे आहेत व खूप कमी वेळेत बनतात, म्हणून तुम्ही सुद्धा असे मंचुरियन एकदा नक्की बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत कोबीचे मंचुरियन बनवण्यासाठी इथे मी एक कोबीचा गड्डा घेतला आहे. हा पावशेर कोबीचा गट्टा आहे. हा गट्टा स्वच्छ धुवून घेतला आहे. वरची खराब पाने काढून टाकली आहेत. पाने वरची काढून टाकली म्हणजे औषधाच्या केमिकलच्या फवारण्या केलेल्या असतात त्या निघून जातात. आणि थोडासा याला असा देठ ठेवायचा आहे, म्हणजे आपल्याला कोबी खिसायला सोपं जातं. तर आता हा कोबी आपण खिसून घेणार आहोत. तर इथे मी किसणी घेतली आहे. आता आपल्याला या मोठ्या होलने हा कोबी किसून घ्यायचा आहे. तर बघा, असा देंडा ठेवला की आपल्याला कोबी छान पकडता येतो. आता हा कोबी आपल्याला असा किसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही हा कोबी चिरून सुद्धा घेऊ शकता, पण बारीक चिरून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने हा कोबी किसून घेतला आहे. आता याच्यात आपण काही साहित्य मिक्स करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा आले लसूण पेस्ट घेतली आहे, 1 चमचा रेड चिली सॉस घेतला आहे, 1 चमचा सोया सॉस घेतला आहे, 1 चमचा मीठ घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. सोया सॉस, चिली सॉस नक्की घाला, म्हणजे अगदी चायनीजच्या गाड्यावर जसे मंचुरियन भेटतात तसे मंचुरियन चवीला लागतात. आणि पाव चमचा फ्रूट रेड कलर घेतला आहे. याच्याने काय होते तर आपल्या मंचुरियनला कलर खूप सुंदर येतो. आता प्रथम हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. तर कोबीमध्ये स्वतःचे पाणी असते, त्यामुळे याला पाणी घालायचे नाही. या पद्धतीने हे सर्व असे जोर लावून चोळून घ्यायचे आहे, म्हणजे हा सर्व मसाला कोबीला छान लागला जातो आणि मंचुरियन अगदी चवदार लागतात. तर बघा, हे मसाले या कोबीला असे छान जोर लावून चोळून मळून घेतले आहेत. तर बघा, या कोबीमध्ये भरपूर पाणी आहे, तुम्ही पाहू शकता खूप पाणी निघत आहे. त्यानंतर आता इथे मी पाऊण वाटी मैदा घेतला आहे, पण आपल्याला सर्व मैदा घालायचा नाही, लागेल असा मैदा घालायचा आहे. तर इथे आपण एवढा मैदा शिल्लक ठेवला आहे. पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले आहे. आता कॉर्नफ्लॉवर सुद्धा आपल्याला सर्व घालायचे नाही.
एवढे कॉर्नफ्लॉवरसुद्धा शिल्लक ठेवायचे आहे. आता आपल्याला हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त जोर लावून जर तुम्ही मळून घेतले तर आपले मंचुरियन खुसखुशीत होत नाहीत, कठीण होतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे असे हलक्या हातानेच मिक्स करायचे आहे. तर बघा, इथे मी बिलकुलही पाणी वापरले नाही. इथे मी व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही. तर बघा, अगदी बोटानेच हे मिश्रण मिक्स करून घेतले आहे. तुम्ही सुद्धा असेच हे मिश्रण मिक्स करून घ्या, म्हणजे मंचुरियन अतिशय खुसखुशीत होतात, आतून कच्चे राहत नाहीत आणि कठीण सुद्धा होत नाहीत. आणि असे मिक्स करून घेतले म्हणजे मंचुरियन कुरकुरीत बनतात व ते जास्त वेळ कुरकुरीत राहतात, मऊ पडत नाहीत. तर बघा, हे मिश्रण जास्त घट्ट तयार करायचे नाही. जसे आपण भज्याचे पीठ करतो त्या पद्धतीनेच हे मिश्रण तयार करायचे आहे. आपण असे त्याचे गोळे सोडू शकू असे हे मिश्रण तयार करायचे आहे. जर जास्त कठीण केले आणि हातावर गोळे बनवून ते जर तळले तर ते अगदी कठीण मंचुरियन बनतात. वरून कुरकुरीत दिसतात पण आतून कच्चे राहतात. त्यामुळे बघा, मी तुम्हाला दाखवत आहे, हे हाताने सहज असे पडत आहे. असे एवढे मिश्रण सैलसर हवे, जास्त पातळही नसावे आणि जास्त घट्टही नसावे. तर इथे आपण पाऊण वाटी मैदा आणि पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले होते. त्याच्यातील सुद्धा आपले कॉर्नफ्लॉवर व मैदा उरला आहे, म्हणजेच आपल्याला अर्धी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि अर्धी वाटी मैदा लागला आहे. आता लगेचच आपण याचे मंचुरियन बनवायला घेणार आहोत. याला जर जास्त वेळ असेच ठेवले तर मंचुरियन खुसखुशीत बनत नाहीत. मंचुरियन तळून घेण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घेतले आहे. तेल कडकडीतच गरम करून घ्यायचे आहे आणि असे हातावर पीठ घ्यायचे आहे आणि असे या पद्धतीने मंचुरियन तोडून टाकायचे आहे. थोडासा गोल शेप येईल असे हे मंचुरियन बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करून घेतले म्हणजे मंचुरियन छान कुरकुरीत होतात आणि मंचुरियन जास्त तेल पित नाहीत. तर बघा, इथे मी जेवढे तेलामध्ये बसतील तेवढे मंचुरियन घालून घेतले आहेत. आता थोडासा मंचुरियनला शेप आला आणि मंचुरियनचा वास येऊ लागला की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरच हे मंचुरियन आपल्याला उलटपुलट करून असे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे मंचुरियन आतून कच्चे राहत नाहीत आणि अतिशय खुसखुशीत हे मंचुरियन तयार होतात. तर याच पद्धतीने मीडियम गॅसवर दोन्ही बाजूंनी हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत.
तर बघा, 2-3 मिनिट हे मंचुरियन असे सतत एकसारखे हलवत राहून तळून घेतले आहेत आणि तुम्ही पाहू शकता कलर खूप सुंदर आला आहे आणि हे मंचुरियन कुरकुरीत सुद्धा झाले आहेत. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि 1 मिनिटभर हे मंचुरियन फुल गॅसवर तळून घ्यायचे आहेत. म्हणजे हे मंचुरियन खायला अतिशय कुरकुरीत लागतात आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतात, मऊ पडत नाहीत. आणि आता 1 मिनिटभर हे मंचुरियन फुल गॅसवर तळून घेतल्यानंतर आपल्याला हे मंचुरियन काढून घ्यायचे आहेत. तर बघा, अतिशय खुसखुशीत हे मंचुरियन तयार झाले आहेत. आणि बघा, हे मंचुरियन प्लेटवर टाकल्यावर सुद्धा किती कुरकुरीत आवाज येत आहे. याच पद्धतीने पुन्हा गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि मंचुरियन घालून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे या पद्धतीने फुल गॅसवर हे मंचुरियन तळून घेतले आहेत आणि अतिशय सुंदर कलर आला आहे. वास तर खूप सुंदर येत आहे. आता हे मंचुरियन आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे माझे सर्व मंचुरियन बनवून तयार झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर कलर आला आहे आणि अतिशय खुसखुशीत हे मंचुरियन तयार झाले आहेत. मी तुम्हाला याचा आवाज ऐकवते. यातील एक मंचुरियन मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. अतिशय सुंदर आतून सुद्धा भाजले आहे आणि छान खुसखुशीत हे मंचुरियन तयार झाले आहे. तर तुम्ही हे मंचुरियन टोमॅटो सॉस सोबत खा. टोमॅटो सॉस सोबत खायला खूप सुंदर लागते किंवा शेजवान चटणी सोबतही खायला सुंदर लागते. आणि असे झटपट बनणारे कोबीचे मंचुरियन एकदा नक्की बनवून बघा, खायला खूप सुंदर लागते आणि बनवायला सुद्धा खूप कमी वेळ लागतो. तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.